दीनानाथांना ही सगळी मंडळी गेली. वडिलांना सांगितलं सासष्ट जाऊन दिलं, सदुसष्ट आणि अडुसष्ट जाऊन दिलं आणि एकोणीसशे एकोणसत्तर ला महाराष्ट्र केसरी झाली बिराजदार मामा. आजची पोरं चार वर्ष पाच वर्ष, आज पाचशे मारले की उद्या पाय दुखायला लागले की दोनशे मारणार. सातत्य लागतं या खेळाला, तपश्चर्या लागत्या.
बाळू बाळू अपराधना घुटना ठेवण्याचा प्रयत्न.
पाय गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता बाळा अपराधचा, तो हल्ला धुडकवला अभिजितना आणि तिथंच अंगावर जाऊन कलाजन टाकण्याचा प्रयत्न होता अभिजित मोरेचा.
ओ
आणि
कुस्त्या देणगीदात्या आहेत कैलासवासीय हरिदास तात्या पवार यांच्या स्मरणार्थ चिखलगोटातील कुस्त्या. पवार कुटुंब आपण कुस्ती जोडण्यासाठी या. ही कुस्ती तीन लाख रुपये रकमेची आहे.
आणि
तीन लाख रुपये रकमेची कुस्ती.
ही ही कुस्ती आमची कुस्ती कमिटी लावत.
हा भाऊनी सांगितलेला
कुस्ती कमिटी आत या. मुकुंद भाऊ, नाव घ्या सगळ्यांची. तुमच्या तोंडातनं नाव घेतलं की कार्यकर्त्यांना स्फुरण येतोच. पाय गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता.
विकास पाटील या. विकास पाटील आतमध्ये या. इस्ता द्या. चला द्या.
हो आणि अभिजित मोरेनं पकड मजबूत केली.
तर अनिल पाय आतमध्ये या.
बाळ अपराधचे
ए थांबा आतमध्ये चला.
भल्या भल्याना ज्याचा अंदाज येत नाही असा अभिजित मोरे विट्याच्या मातीतला
ए शिवनाना आतमध्ये या. या या चला.
कुस्तीला पंच कोण दिलाय?
एक धोकेदायक पहलवान. आणि अभिजित मोरे इकडे आक्रमण झालेला.
ए बुवा इकडे तू लालाई आतमध्ये या.
गदालोट लावण्याचा बाळूचा प्रयत्न होता आणि तिथं मोरे पैलवांना तर हल्ला धडकवला. आणि कमिटी आत आलेले आहे. कुस्ती कमिटी प्रसिद्धीपासून लांब.
या कुस्तीला पंच म्हणून
शिसाळ नारायण अप्पा शिसाळ पोलीस पण ए धन्ना आतमध्ये या.
मधु मोरेंसारखा पैलवानला घडवण्यामध्ये वाटा ते नारायण शिसाळ.
आत या.
या हातवरती करा नारायण शिसाळ जरा. हा, त्यांचा चिरंजीव चांगला लढलेला आहे.
काय ऊर्जा आहे बघा, या वयात सुद्धा ती ऊर्जा आहे. हे फक्त पैलवान क्षेत्रातच घडू शकत. प्रेम करणारे ही कुस्ती कमिटी, हे आयोजक कमिटी आखाड्यावरती आलेल्या आहेत आणि त्यांच्या हस्ते तीन लाख रुपये रकमेची कुस्ती आखाड्यावरती चालू होणार आता. दोन्ही
कालीचरण हात वरती कर. कालीचरण सोलरकर महाराष्ट्र चॅम्पियन आहे. मोठा बोलबाला चालू आहे कालीचरणचा. आणि तिथं अभिजित मोरे आक्रमक होतोय. गदालोट मारण्याचा प्रयत्न, अंगावर जातोय तिथं आणि फिरून अंगावर गेलं. काय होईल सांगता येत नाही. घर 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 घर
ओ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजित मोरे विटा विजय.
करा की टाळ्या अभिजित मोरेला. दादा शेळके भारत मध्ये या.
ए विशाल विशाल विशाल.